नमस्कार, आपलं सर्वांचं पुन्हा या ठिकाणी स्वागत आहे. मी प्राध्यापक दीपक चव्हाण. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी कॉस्ट अकाउंटिंगची जी बॅच आहे पाचव्या सेमची, आपण स्टुडंटसाठी विद्यार्थ्यांच्या रिक्वेस्टनुसार सगळ्या विद्यार्थ्यांना 100 रुपयामध्ये ऑफ करून देतो आहे. आता फक्त 100 रुपयात अकाउंट विषयाची बॅच करा. Cost Accounting B.Com final इयरच्या पाचव्या सेम यामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. बॅच कशी जॉईन करायची आहे तर सगळ्या ठिकाणी या ठिकाणी प्ले स्टोअर बघा, तर प्ले स्टोअरला जायचं आहे आणि त्या ठिकाणी नवदीप कॉमर्स क्लासेस टाईप करायचं आहे आणि आपलं ॲप्लिकेशन आहे तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि कॉस्ट अकाउंटिंगची बॅच तिथून घ्यायची आहे. जर काय अडचण आली तर माझा व्हॉट्सअप नंबरसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तुम्ही मला तिथून संपर्क करू शकता. Cost Accounting विषयाची बॅच, ठीक आहे, BCom final इयरची अजून 15 दिवस तुमच्याकडे आहे, त्यामुळे 100 रुपयामध्ये बॅच आहे. अजून ज्यांना घ्यायची असेल त्यांनी ॲप्लिकेशनमधून नक्की बॅच जॉईन करा. तुम्ही बॅच जॉईन करत नसेल तर तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ज्यांनी ट्युशन वगैरे लावलेले नाहीत किंवा जे विद्यार्थी घरी म्हणजे बाहेरून अभ्यास करतात, फक्त ॲडमिशन घेतलेले आहेत किंवा त्यांच्या महाविद्यालयात जाणं जमत नाही, अशा विद्यार्थ्यांपर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. दुसरी गोष्ट, तुमच्या महाविद्यालयाचे जे काही ग्रुप असेल त्या ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला अकाउंट विषयाच्या चांगल्या पद्धतीने 100 रुपयामध्ये बॅच मिळेल, जेणेकरून त्यांचा विषय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी निघेल. प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी आपण 100 रुपयामध्ये बॅच देतोय. 100 रुपये ही जास्त मोठी गोष्ट नाही आहे. तुमचं बॅकलॉगचा जरी फॉर्म भरला तरी 500 रुपये लागतील, त्यापेक्षा तुम्ही हा विषय 100 रुपयामध्ये करू शकता. ही एक शेवटची संधी आहे विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव, त्यामुळं नक्की ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि तिथून कॉस्ट अकाउंटिंगची बॅच जॉईन करा. आणि चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत माझी अशीच अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.